राती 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 राती
औ. म्हणजे सारखे दोघी सारख्याच झालो.
आणत ना का मला देत ना का?
तिकून आ कोणकडे जाऊ बाय?
नाही.
आता इथे लाकूड आहे आडवं.
मला ना देत.
डबा ते परत म्हणे.
कोण कोण जाऊ?
तिथून सरक म्हणायला.
अरे समीर, ती चादर वरी टाक बाई त्यावर.
बरी आल्या हो बाय, मला गमू लागाय.
काय हो दीदी, देऊ नको ह्याच्याजवळ चिंग.
आता संध्याकाळी झोपाय.
दीदी, चिंग्याला खेळू देऊ नको ह्याने.
झोपाय येतो आता संध्याकाळी.
ते चादर टाक वरती म्हणलं वळानेवर.
बाजार म्हणा हप्त्याला लागली.
काय बाई, म्हातारपणी बाबा खिशाचीच गत.
बाई, मग पोता बिता काढशील बरं.
मला नका का- काढू बाबा.
बा द्या ना बा परत मला खायचे असेल तर.
हे डब्यात आहे. आहे भाऊ, डब्यात आहे.
द्या.
डब्यात आहे.
तर ते अं, काय म्हणतात, अन्न तुटलं करून देतो ना, अन्न तुटलं करून देतो ना, अन्न त्यात
देणं देणं बिचारे. मग कुठं करून देता मग?
काही आले.
करून देतो ना.
राती माझ दवाखान्यातून हे काय पत्ता लागला.
पहिले डबे काढू.
माले मालेगाव गेलते का दवाखान्यात?
हो हो हो, पत्ता लागला हो. अरे उभे राहताय
आदे म्हणे थोडस. कर इकडं इकडं कर.
पडल्या का खाय?
उभं राहता येत नाही, खाली बसता येत नाही.
धरा बा तुमचं पाणी.
ही कंबर तिचं भरलं बोलत तर तिचंही दोनदा बायाला लाता मारू मारू
बा उलू उलू सध्या बरं आहे.
आमचं फक्त
एक पीस आण.
लाता मारू मारू ढिलं फसत केलं.
थांब. हा वत गप गप.
क- पटा बांधला कमरेले.
आय वो.
मी काय अ, तो- मी काय मी काय हे करू, काय हे करू?
जा तिकड, मला खायचंच नाही. हो तिकड फेक.
दोन हजार लागले.
लागू द्या. आणि ते होता संतो
भाकरी थोड्या आता डबल
हो रे.
घरी, संतो घरी आली सोन
हे करता ते.
गोष्टी.
बाई.
ती पुणे आले, पुणे आले.
पुण्याला
ते फोन लागा लागलं काय
जाऊ द्या, गेली तर.
बाईचं बरं आहे का?
हो.
बाईचं बरं आहे.
नाटक करू नको, नाटक करते.
हो, बरं आहे आता, आता बरं आहे.
ए दीदी, चालते पोरगं देता जाऊन तू खायचा.
इथं येता का?
नाही, तिकडं त्या घरी आहे.
पाणी आणलं बा एकदा.
अरे,
कसे झाले बा?
हे धरा.
चहा पिला का?
हो, चहा पिला, चहा पिला.
हे गेलं. धरा.
खाय.
वरती ते बा.
काय अहो, म्हातारपणचे गेले.
हो. अहो, येले नेवा बाय देवाना, आता काय म- मजा नाही राहण्यात.
हा
चालेल तुला हे कर
नाही.
हं, पण आता त्या- त्याच्या हाती आहे बाई सारं.
मी हा, मी कुठे खाणार तुला.
हो
आता न्या पाहिजे, ठेवाय नाही पाहिजे.
हम्म. मग पगार कोण आणल पळत जाऊन ऑटो ना.
म्हाताऱ्या माणसाचा राग येते एकटा.
हो हो कोणी बोलतही नाही,
येते ना. आणि कोणी बोलतही नाही, बोललं इकून तिकून तर ऐकू येत नाही.
ऐकू येत नाही.
असं आहे.
काय करावं लागेल.
मग आता त्याला काही इलाज आहे का बरं?
हा हा.
ए दीदी,
संतू आलता का मालेगाव दवाखान्यात संग?
हो ना.
दीदी वा,
खरं.
हे होते, हे होते, हे होते.
तुला ऐकू ना का? मी तर मुलगा माझं
खरं.
का नाही आहे?
भाजी आण. तर संदेश
असं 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 असं.
पलट्या का खाली?
नाही मा.
मग
टिचच भरलं, टिच टिच भरलं, टिच भरलं. कशाचं टिचन गिचन तर बुवा म्हणे काय काढलं म्हणे नाही यातल्या शिरा मेल्या का काय काढलं म्हणे.
काय म्हणे?
काय म्हणे मा?
या शिरा शिरा या या
डॉक्टर.
शिरा हो ना, शिरा बाई, शिरा बी अशा लुचू लुचू होतात म्हातारपणच्या.
या कबराच्या. हो.
होतात ना, काही खरं नाही. पण आता त्याला विचार नाही.
हो.